प्रेक्षको नमस्कार, तुम्ही पाहताय T V ten वादळ वार्ता. आज आपण या ठिकाणी धारूर तालुक्यात सर्वात मोठं जे सर्कल आहे त्या सर्कलमध्ये उभा आहेत. अवघ्या चार दिवसावर या ठिकाणी लोकसभेचं मतदान येत आहे. संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जनतेच्या मनात काय, सर्वसामान्य मतदार राजाच्या मनात काय, या कार्यक्रमामध्ये आपण सर्व कार्यक्रम घेतले. या कर कार्यक्रमात तुमचं या ठिकाणी स्वागत करतोय. आपण जाणून घेणार आहोत धारूर तालुक्यात असणारं सर्वात जे मोठं गाव आहे, धारूर तालुक्यात असणारं जे सर्वात मोठी मानलेली ग्रामपंचायत आहे, जवळपास सर्कल आहे आणि ते सर्कलचं गाव आहे. त्या सर्कलच्या गावामध्ये या ठिकाणी आपण उभा आहोत. या ठिकाणी हे मंडळी आहेत, आपण यांना यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. पाठीमागं या ठिकाणी महिला आहेत, त्यांच्या प प्रतिक्रिया घेणार आहोत की त्यांना खासदार बनवून त्या दिल्लीला कोणाला पाठवायचं आहे. चला तर मग, जसं उन्हाचा पारा वाढतोय तसं लोकसभेच्या प्रचाराचाही पारा वाढतोय. इथं या ठिकाणी लोकसभेचा आखाडाही या ठिकाणी गरम होतोय, हे देखील या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. कशा पद्धतीनं या ठिकाणी महिला आहेत, इथं रिक्षा आहे आणि या रिक्षामधून महिला दळणवळणासाठी कुठंतरी जात आहेत. एक आजी सोबत आहेत. आजी, कुठं चाललात तुम्ही?
ह्याला चाललो होतो बाहेर गावाला.
कुठं? बाहेर गावाला चाललात.
हां.
बरं, लोकसभा आली आहे, चार दिवसावर मतदान येत आहे, तुमची पसंती कोणाला आहे?
हो. हो. आमची पंकजा ताईला.
पंकजाताई मुंडे.
हम्म.
का बरं?
का म्हणजे आता ते आम्ही पहिल्यापासून पंकजा ताईंना हे आपले अं, हे करीत होतो <clears throat> त्यांच्या वडिलाला.
बरं, पंकजा बर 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 बर
मग आता त्यांनी किती विकास केलाय, सगळ्या ह्याचा केलाय, जगाचा.
हम्म, हम्म.
आता आमच्या गावाचा तर लईच केला इतक्या दिवसात.
काय केलाय काय केलाय एखादं सांगता येईल का?
काय केलाय आता सऱ्या गावाला हे दिले की ते घरकुल.
काय? बर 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 तुम्हाला आलं का घरकुल?
आम्हाला काय का म- म- गोरगरिबाले दिले ना.
दिले दिले.
हो.
बर बर बर.
हा.
अशा प्रतिक्रिया या ठिकाणी महिलांच्या येत आहेत. आणखी आपण विचारणार आहोत, रिक्षामध्ये दुसऱ्या आजी आहेत, त्यांना विचारणार आहोत की कशा पद्धतीनं त्या कोणाला त्यांची पसंती असणार आहे किंवा मग त्यांचं मत कोणाला असणार आहे. एकंदरीतच काय सांगाल, कुठं चालला दादा?
चाललो बाहेर गावला.
बाहेर गावला. काय रिक्षात काय आता दिवस बदलले, बस येत नाही का गावाकडे?
येते ना.
बस येते, मग रिक्षात
रिक्षात जातात ना.
रिक्षात जातात. बरं, काय कोणाला पसंती तुमची?
पंकजा ताईला.
पंकजा ताईच का बरं?
चांगला विकास केलाय पंकजा ताई.
काय विकास केलाय?
रस्ते केलेत.
कुठला तुमच्या गावासाठी कुठला रस्ता केला?
हे गलुगलीनं केलेत की.
बरं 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 गलुगलीने केले.
हां हां. नळ दिलेत, बोर दिलेत.
नळ दिलेत. पाणी आहे का नळाला?
हां हां, पाणी आहे की.
नळाला पाणी आहे का? आहे.
हां.
आजी कुणीकड?
आम्ही इथले इथले नाहीत, आम्ही आम्ही माजलगावचे.
माजलगावचे, पण बीड जिल्ह्यातले असतील ना?
हो हो हो.
मतदान करतात का? हा, मग यावेळेस कोणाला पसंती?
होय.
पसंती कोणाला यावेळेस? एकीकडे बजरंग बाप्पा सोनवणे आणि पंकजाताई मुंडे हे दोन उमेदवार रिंगणात आहेत, तुमची पसंती कोणाला आहे?
हं. पंकजा ताईला.
पंकजाताई मुंडे. का बरं पंकजाताई मुंडेच का?
हं. हं.
का म्हणून म्हणजे?
अशा देखील प्रकारे या सर्कलमधून उमटताना दिसत आहेत. आणखी आपल्यासोबत या ठिकाणी तरुण असणार आहेत, तरुणांचे काय प्रश्न असणार आहेत, या ठिकाणी सर्वसामान्यांचे काय प्रश्न असणार आहेत, शेतकऱ्यांचे काय प्रश्न असणार आहेत, हे संपूर्ण या ठिकाणी आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. प्रेक्षक हो, उन्हाचा पारा आणि राजकारणाचा आखाडा या ठिकाणी तापलेला आहे. आपण अ, एका धारूर तालुक्यातल्या सर्कलच्या गावामध्ये आहोत. खूप मोठं गाव आहे. इथं अ, मंडळी बसलेली आहेत. मंडळी म्हणजे सर्वसामान्य मतदार राजांच्या मनात काय या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत करतोय. या ठिकाणी संपूर्ण तरुण वर्ग आहे, प्रतिष्ठित नागरिक आहेत, शेतकरी वर्ग आहे. त्यांच्या मनात कोणाला पसंती असणार आहे, कुठल्या खासदाराला पसंती असणार आहे? चार दिवसावर मतदान येत आहे. एकीकडे पंकजाताई मुंडे महायुतीकडून लढतायत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून बजरंग बाप्पा सोनवणे या ठिकाणी निवडणूकच्या रिंगणामध्ये आहेत. तर अशोक हिंगे देखील स्पर्धेमध्ये आहेत. या ठिकाणी अ, संपूर्ण जनता आहे, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. ज्या जागा जरा
झालेला आहे साडेतीन कोटीची पाईपलाईन.
सर्वसामान्यांपर्यंत पाणी पोहोच.
आणि आपल्याला सांगायचं झालं तर गेल्या वेळेस जे आता तुम्ही नाव घेतले हे उमेदवार, ह्यांनी पाच वर्षामध्ये कुठंही कुठल्याही गावामध्ये गेले नाहीत, कुठंही सुखादुखात सामील झाले नाहीत.
बर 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 त्यांचं त्यांचं असं स्टेटमेंट आहे की जो उमेदवार निवडून आलेला असतो त्यांना फिरायचं असतं, मी कसं फिरू, असं त्यांचं स्टेटमेंट आहे.
ब आपण एखाद्या निवडणुकीमध्ये जनतेनं नाकारले, आपल्याला त्यांना पाच लाख मतं पडले, त्यांनी पाच लाख मतदारात कुठंतरी भेट द्यायचं काम असतं. आपण एखाद्या ठिकाणी निवडणुकीला पडल्यानंतर पुन्हा आपण त्या लोकांमध्ये जायचं असतं. ते कुठेही पाच वर्ष दिसले नाहीत, ऐन टायमाला तिकीट घेतलं आणि उभा राहिले. पुन्हा शेतकरी पुत्र, कशाचे शेतकरी पुत्र आहेत, त्यांना शेतकऱ्याची जाणीव काय आहे? मध्ये दुष्काळाची परिस्थिती होती, ताईसाहेबाच्या माध्यमातून ह्या धारूर तालुक्यात टँकर गावगाव दिले. त्यांनी कुठं शेतकरी पुत्र, शेतकऱ्याच्या एकाही प्रश्नावर मला कधी ब बोललेले बजरंग बाप्पा दिसले नाहीत. आणि शेतकरी पुत्र शेतकरी पुत्र कधी कुठं शेतावर हाणलं असं रोमण्यावर हात सगळे ठेवला नाही. कशाचे शेतकरी पुत्र आहेत?
शेतकरी पुत्र नाहीत
बिलकुल त्यांना विकासाचा कुठलाही अजेंडा नाही. आपण बघितलं बीड जिल्हा परिषद सदस्य असताना ते सभापती होते, त्यांनी कुठंही कामं केले नाहीत.
बरं बरं
फक्त एकच टक्केवारी घेणं हे ते धंदा आहे. बिलकुल आमच्या भागामध्ये त्यांना जनता नाकारणार. येणाऱ्या काळामध्ये भोगलवाडी सर्कलमध्ये आम्ही पंचवीस ते वीस हजाराची लीड देण्याचं काम करणार आहोत.
अशा प्रतिक्रिया या ठिकाणी सर्कलमधून उमटत आहेत. तरुण या ठिकाणी आहेत. तुम्ही बोलता ना, सांगाल बरं, काय प्रश्न आहेत तरुणांचे, काय प्रश्न आहेत,
काय प्रश्न आहेत तरुणांचे? ताईसाहेब सर्व बघतात.
हम्म. काय बघतात ताई साहेब?
काय आम्हाला काय अडचण असेल काय आमची आमच्या भरपूर अडचणी सोडवतात.
काय तुमची एखादी अडचण सोडवली का? हम्म, हम्म, हम्म.
आमचे नेते आहेतच, ते ताई साहेबांपर्यंत पोहोचतात.
बरं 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 काय नाव आहे तुमचं?
योगेश तंबूड.
योगेश तंबोड.
तंबूड.
बरं, एकीकडे हम्म.
ताईसाहेब पहिल्यापासून राजकारण करते, त्यांचे वडील सुद्धा करत होते, पण त्यांना जातीचं राजकारण आतापर्यंत कधी केलं नाही.
बरं बरं हम्म, हम्म.
बजरंग बाप्पाचं चालू आहे, जातीचं राजकारण चालू आहे.
बरं बरं बरं
बजरंग बाप्पा <clears throat> जाती जातीतून राजकारण करतात, तसं ताईसाहेब राज जातीतून राजकारण करत नाहीत.
हम्म, हम्म. तुमची कोणाला पसंती मग?
ताईसाहेबांना.
ताई साहेब.
हां.
अशा प्रकारे या ठिकाणी आपल्यासोबत उमताना दिसत आहेत.
आणि बजरंग बाप्पाला भेटायला जाणार आहे उद्याच्याला. गाडी लावून ठेवली.
बरोबर.
मी बजरंग बाप्पाचाच माणूस आहे. बजरंग बाप्पासाठी आपण जीव द्यायला तयार आहे.
बरोबर. अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी या ठिकाणी बजरंग बाप्पाचं देखील खातं खोललेलं आहे, आपण या ठिकाणी पाहू शकताय. तुमच्याकडे काय वातावरण राहील?
वातावरण चांगलं आहे. मोदी साहेबांनी काम केलेलं आहे तर देशासाठी.
बरोबर बरं
ही काय अं, गाव पातळीची निवडणूक नाही आहे.
बरं, पंधरा लाख आले का? तुम्ही म्हणतात मोदीसाठी काम चांगलं आहे.
पंधरा लाख नाही आले, पण रस्ते झाले, आमचा हवे झाला.
हम्म, हम्म.
हे हे इथला आपला धा धारूर तेलगाव खूप अडचण होते, हवेनं आमचे चांगलं झालं आणि राम मंदिर झालं.
कुठला हवे? हवे झाला. बरोबर बरं
ही देशात निवडणूक आहे, ही गाव पातळीची ग्रामपंचायतची निवडणूक नाही आहे.
बरोबर बरं.
चांगल्या नेत्याला, खणकर नेत्याला मतदान करण्यासाठी आम्ही ताईसाहेबाला मतदान करणार.
आणखी आपल्या या ठिकाणी युवक आहेत, कोणाला पसंती?
पंकजाताई मुंडे.
हा,
भारत, मी भारत वंश वावळकर.
काय नाव म्हणले?
भारत वावळकर.
वावळकर.
हां.
हां, कोणाला प- पंकज.
पंकजताईला पंकजताईला.
बरं, का बरं पंकज ताईच का?
मी एक एस सीचा कार्यकर्ता आहे.
बरं बरं
अ, आमचं गाव जवळपास अ, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणार आहे. या ठिकाणी सर्वजण आम्ही एकत्र गुन्हेगोविंद राहतो.
बरं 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 बरं
हो, आणि पंकजाताई हे बहुजनाचं नेतृत्व आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हो, त्यामुळे आम्ही पंकजताईला प्रथम पसंत दिलेली आहे.
ओके.
हो.
आणखी आपल्यासोबत तरुण आहेत, अं, काय सांगाल एकंदरीत? गावात प्रतिष्ठित नागरिक आहेत, एकंदरीतच काय सांगाल, काय तुमच्या सर्कलमध्ये वातावरण यावेळेस राहील?
पंकजाताई.
पंकजाताई का बरं? पंकजाताई पंकजाताई म्हणते संपूर्ण.
पंकजाताईने विकास केला आहे.
काय विकास केला?
अहो, अनुदान असू द्या, तुमचा पीक विमा असू द्या, तुमचे रस्ते असू द्या, हे देशाचं इलेक्शन आहे. हे का गावचं ग्रामपंचायतच्या गलीतलं इलेक्शन आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
आणि कुठून आणलाय बजरंग बाप्पा?
बरोबर.
काय ह्याचं तोंड बघायला कुठे?
तुम्ही शेतकरी आहेत का?
आम्ही शेतकरी, स्वतः शेतकरी.
शेतकरी पुत्र, मी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडेन मग.
काय शेतकरी पुत्र तिथं स स विधान भवनात जाऊन काही नांगूर धरायचा का तिथं? तिथं देशाचे प्रश्न काही मांडता आले पाहिजेत ना त्याला, जिल्ह्याचे प्रश्न काही मांडता आले पाहिजे, काही जिल्ह्याच्या बाबतीत बोलता आलं पाहिजे.
शेतकरी शेतकरी पुत्र आहेत.
बरं बरं.
काय त्याला शेतकरी पुत्राला
काय काय म्हणताय?
शेतकरी शेतकरी पुत्र आहेत बजरंग बाप्पा.
हां.
तर त्यांनी शेतामध्ये ऊसाच आवत हाणायचंच काम करायचं
बरं
शेत शेतकरी पुत्र आहेत ते लोकांचा काटा मारायचे,
लोकसभेमध्ये त्यांना काय
बरं बरं बरं.
चन्नाची शेती करायची, हे शेती जमती त्यांनी, बाकीचं काही हो, चन्ना शेती काल परवाची बातमी बघितली नाही का तुम्ही?
चन्नाची शेती.
सगळ्या मीडियामध्ये घुमायला लागले.
हां हां हां.
चन्नाची शेती, लोकांचा ऊसाचा काटा मारायचा, ही शेती चालती त्यांची.
हम्म. बरं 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 बरं
हा, ते साधे केजमध्ये त्यांच्या एका वार्डामध्ये मुलीला निवडून आणू शकले नाहीत.
बरं बरं.
पंकजाताईला कधी पाडणार आहेत ते?
पडणार नाहीत.
कधी पडणार नाहीत. अहो, हे पंकजाताईचा आणि धनुभाऊचा हात डोके होता म्हणून जिल्हा परिषद बंदी गेले ते
एक प्रश्न विचारतोय, ते असं सांगतायत की या दोन टर्मला त्यांचं सरकार होतं, मात्र त्यांनी निष्क्रिय
बीडपर्यंत. आता एका वर्षात फिरण रेल्वे असंच निष्क्रिय आहे काही.
हम्म.
रस्त्यानं ज्या वाघ होतोय बंग बंगा दोनशेच्या स्पीडनं गाड्या पळतोय, यांचंच रस्तेत नाहीये.
बरं बरं बरं.
हा.
अशा या ठिकाणी अ, आजोबा सोबत आहेत. आजोबा, काय परिस्थिती राहील यावेळेस?
नाही.
कोणाला पसंती तुमची?
आमची अ, मुंडेताईला.
मुंडेताईच का बरं?
अ, कुणी लेकरं बाळ समाजित नाहीत, ऊसाच्या कारभारासाठी त्या उभा राहतात पाठीशी.
बरं बरं बरं.
म्हाताऱ्या माणसाला पंढरपूर महादेव असं फुकट करून ठेवलं आणि त्याने.
तुम्ही कधी घेतला का फुकटचा फायदा तुम्ही घेतला?
हो, घेतलं की. हो, घेतलं की.
बरं, अं, दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये जे लोकांकडून आणून आपण अं, या ठिकाणी दुसरीकडे जात असतो, गावाला जात असतो त्यावेळेस आणि आता फ्रीमध्ये काय वाटतंय?
त्यांना आम्हाला चांगलंच वाटतंय ना. आम्हाला नसलं असलं खायला प्यायला तर एकूण मकाला आम्हाला साथ देतो, आम्ही मिळून मिसळून राहतो.
बरं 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 बरं, असं सांगतात की पंकजाताई यांच्या भगिनी होत्या का दोन टर्म त्यांना काही कामच केलं असं सांगतात, चर्चा आहे.
काय अडचण आहे तिची? नाही ना, काम कसं केलं नाही आता आपल्याला दिसत नाहीत का काम?
काय केलंय मग?
रस्त्याचे कामं केले.
कुठला रस्ता केलाय तुम्ही सांगा तुमच्या असं गावात.
कोणता रस्ता नाही झाला? कुठला रस्ता राहिला?
गावात कुठला झाला एखादा सांगा ना तुम्ही.
हे काय आहे, त्याचेच रस्ते आहेत ते.
त्यांचेच रस्ते आहेत. बरं बरं बरं. अखिल या ठिकाणी अ, आजोबा करतायत संपूर्ण प्रतिक्रिया, संपूर्ण शेतकऱ्यांचे प्रश्न, संपूर्ण युवकांचे प्रश्न, त्यांच्या रोजगारांचे प्रश्न सर्वांकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.